कमीत कमी काम आणि जास्तीत जास्त प्रसिद्धी असं या ह्याच्यात शिकवलेलं आहे. पण हे सगळे जे आलेले आहेत ते खरोखर बिझी आहेत, सगळं चांगलं काम करतात. आणि आज व्हर्च्युअल वर्ल्ड इतकं वाढलेलं आहे, इतकं वाढलेलं आहे की तुम्हीसुद्धा कसं कोप करता मला माहीत नाही. तर ते मला शिकायला या तरुण कलाकारांकडनं मिळतं आहे. आणि त्यामुळं कायम वर्तमानात राहायचं असेल तर तरुण माणसं आजूबाजूला ठेवावीत असं मला वाटतं.
माझ्या बाजूलाच आहेत. हां, अमित सर, चित्रे फॅमिलीतलं तुमचं स्थान ऐकायला आवडेल आम्हाला. काय भूमिका आहे आणि काय एकूण एक्सपिरियन्स होता या चित्रपटाबद्दल?
खरं बघायला गेलं तर एक महत्त्वाकांक्षी, स्वार्थी कॅरेक्टर आधी कलाकार घ्यायचे नाहीत, अशी कॅरेक्टर्स तुम्हाला मिळतात. आणि या करिअरच्या स्टेजमध्ये जिथे मी आहे सध्या, त्याला भाग्यच लागतं. आणि स्टारकास्ट तुम्ही बघितली सगळी, तर एक एक्साइटमेंट आणि नर्वसनेस दोन्ही त्याचं एक बॅलन्स राहतं. आणि संजय अमर जे डायरेक्टर आहेत, तर ते जेव्हा आपल्याला ऑफर करतात की 3 दिवस, 4 दिवस असं लागतील, तर असं वाटतं की काहीतरी असंच आहे. म्हणजे स्क्रिप्ट वाचतो आपण किंवा स्क्रीन प्ले पूर्ण आपल्याला समजतो, तेव्हा कळतं की फिल्म त्या लेवलची बनवू शकते. आणि एवढ्या एफिशियंटली ती फिल्म बनवली आहे त्यांनी. आणि तुम्हाला ट्रेलर बघून एक अंदाजा आलाच असेल की क्लास प्लस मास ज्याला म्हणू शकतो आपण, त्या कॅटेगरीमध्ये जाऊ शकते ही फिल्म. तर मला तर खूपच म्हणजे आनंदच झाला सदाशिव चित्रेचं कॅरेक्टर करताना आणि असले को ॲक्टर्ससोबत होते तर मजा झाली काम करायला.